Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
Akola Lok Sabha मतदारसंघाचे भाजपचे उमेदवार अनुप धोत्रे आज आपलं नामांकन दाखल करणार आहेत. त्यापूर्वी त्यांनी आज सकाळी आपल्या आईवडिलांच्या आशीर्वादासह अकोल्याचं आराध्य दैवत राजराजेश्वर महाराज आणि संकटमोचन तपे हनुमान या मंदिराचं दर्शन घेतलेलं आहे. नेमक्या तुमच्या काय भावना आहेत? आज तुमच्या आयुष्यातला खूप मोठा दिवस आहे.
आज खूप मोठा दिवस हा माझ्या आयुष्यातला आहे. माझ्या आईवडिलांचे आशीर्वाद घेऊन आपल्या अकोल्यातील आराध्य दैवत रा राजराजेश्वर संकटमोचन तपे हनुमान भगवानाचे मी आशीर्वाद घेतलेले आहे. एक आनंदाचं आणि उत्साहाचं वातावरण अकोल्यामध्ये आहे.
आज नामांकन भरता आहे तर नेमकं स विदर्भात संपूर्ण युवा उमेदवार तुम्ही आहेत, सर्वात लहान वयाचे उमेदवार तुम्ही आहे. कसा रिस्पॉन्स आहे आणि आज तुमच्या नामांकन भरण्यासाठी कोण कोण येत आहे?
नक्कीच एक लोकांना युवा म्हटलं की ॲक्सेस जो असतो तो इझी वाटतो, कोणाला संकोच नेत नाही. एकदम चांगला रिस्पॉन्स आहे आणि विशेषतः युवा जो वर्ग आहे यांना खूप मोठ्या अपेक्षाही आहे आणि उत्साहाचं वातावरण पण आहे.
आज नामांकन भरताना जो एक विश्वास असतो मोठ्या नेत्यांवर, ते मोठे नेते कोण कोण येत आहेत?
आज अकोल्यामध्ये देवेंद्रजी फडणवीस, माननीय चंद्रशेखरजी बावनकुळे आणि आपले पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब हे नामांकन भरण्याकरिता येत आहे. सोबतच स्थानिक आमदार सगळे हे लोकसभेतील राहतील. मोठ्या संख्येने मतदार बंधू आणि महिला वर्ग यामध्ये राहणार.
एक उमेदवार जरी छोटा असला तरी त्याला आव्हानं मोठी असतात. तुम्हाला पण आव्हानं मोठी आहेत. prakash ambedkar तुमच्या समोर आहेत, डॉक्टर abhay patil काँग्रेसचे तुमच्या समोर. काय आव्हान असेल तुम्हाला?
उमेदवार छोटा आहे, उमेदवार युवा आहे, परंतु आमचे जे नेते आहे हे रा राष्ट्रीय नेते न राहता आंतरराष्ट्रीय लेवलवर मोदीजी यांची एक अलग ओळख आहे. मतदारामध्ये मोदीजींना मतदान करण्याकरिता खूप मोठा उत्साह आहे आणि ही देशाची निवडणूक असल्यामुळे एक वातावरण हे खूप पॉझिटिव्ह आहे.
एक छोटासा प्रश्न, आव्हान विरोधकांच्या सोबतच आपल्या घरातून सुद्धा आहे. तुम्ही नवीन नवखे उमेदवार आहात, एक सिनियर उमेदवार, सिनियर नेता जे आहे भाजपचा तुम्हाला आव्हान देतो आहे, ते नामांकनसुद्धा भरण्याच्या तयारीत, कशी नाराजी दूर कराल?
नक्कीच माननीय देवेंद्रजी फडणवीस अशी जेव्हा जेव्हा अडचणी येतात तेव्हा त्यांच्या माध्यमातून असेल किंवा माझ्यासारखा युवा उमेदवार असल्यामुळे मी त्यांचे आशीर्वाद घेतल्यावरही ती नाराजी सहजरित्या दूर होईल असं मला वाटतं.
तर हा खूप मोठी गोष्ट आहे की एक आशीर्वाद घेतल्यानंतर त्याची नाराजी दूर केल्या जाईल. आपल्यासोबत anup dhotre यांच्या पत्नी आहेत समीक्षा ताई. वहिनी, मलाच सांगात की आज खूप मोठा दिवस आहे तुमच्यासाठी आणि अनुपभाऊंसाठी.
आज खरंच म्हणजे आमच्यासाठी खूप मोठा दिवस आहे. आपले पंतप्रधान मोदीजींनी एवढा मोठा विश्वास अकोल्या परत एकदा अनुप धोत्रे धोत्रे परिवारावर टाकलं, हे महत्त्वाचं पॉईंट आहे की धोत्रे परिवारावर परत विश्वास टाकलं. आज संजूभाऊनी वीस वर्ष कोणालाही नाराज केला नाही, प्रत्येक जनतेचा विश्वास त्यांच्यावर होता आणि असंच जनतेचा तर विश्वास आहेच, त्याच्यावर युवाचा भरपूर विश्वास आज अनुप धोत्रे यांच्यावर आहे. आणि आज आमच्या सगळ्यांसाठी खूप आनंदाची बातमी आहे. आपण आज राजेश्वर मंदिरात उभे आहोत, देवाचा आशीर्वाद घेतला आपण आणि निश्चितच आपली विजय होईल.
काय साकडं घातलं आज राजेश्वराला? आपण रोज येत आहात, काय साकडं आहे राजेश्वराला?
राजेश्वराचं मला अनुभव आलेला आहे की त्यांनी मला आतापर्यंत नाराज केलेला नाही आणि त्यांची कृपा नेहमी आमच्या परिवाराला राहिलीच आहे. तर अशीच म्हणजे माझी आशा आहे की अनुपभाऊ धोत्रे भारी मतांनी विजयी झाले पाहिजे अकोला जिल्ह्यातून.
तर हा विश्वास खूप मोठा असतो, कारण विश्वासावरच संपूर्ण आयुष्य असतं आणि याच विश्वासाला जिंकण्यासाठी राजेश्वराला त्यांनी साकडं घातलेलं आहे. धनंजय साबळे, Mumbai Tak, अकोला.